केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं नाशिक जिल्ह्यात ठिकठिकाणी मतदान जनजागृती मल्टीमिडिया व्हॅन मतदान जनजागृती करत फिरत आहे. नाशिकमध्ये आदिवासी मतदार मोठ्या संख्येनं असलेल्या दिंडोरी तालुक्यात आज दिंडोरी, आवनखेड, लखमापूरमध्ये सार्वजनिक ठिकाणी जाऊन या व्हॅननं जनजागृती केली. मतदान करणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य असल्याची जाणीव रथातल्या चित्रफितींद्वारे मतदारांना करून देण्यात आली. तसंच मतदान प्रक्रियेबाबत नागरिकांच्या समस्या दूर करण्यात आल्या.
लोकांच्या मनात जे मतदानाविषयी आहे तर त्याच्यात थोडासा बदल तरी होईल. आणि प्रत्येकाला मी सांगू इच्छिते की प्रत्येकाने वेळात वेळ काढून मतदानासाठी सक्रिय सहभाग केला पाहिजे. आणि त्यासाठी सगळ्यांनी बुवा मी मी जनजागृतीचं म्हणजे काम करते आणि पूर्ण आवनखेड गावाला मी सांगू इच्छिते की सर्वांनी आपला वेळात वेळ काढून इतर कारणं न सांगता त्या दिवशी मतदान करायचं आणि आपला लोकशाहीचा जो हक्क आहे ते आपले कर्तव्य जे आहे ते आपण बजावलं पाहिजे.
आपल्या उपकेंद्र आवनखेडच्या कार्यक्षेत्रामध्ये आज रोजी केंद्र शासनाद्वारे जे चालवले जाणार रथ आहे मतदान जनजागृती संदर्भात, तर तो आज आलाय. आपल्या ग्रामस्थांना, आवनखेडमधल्या सर्व ग्रामस्थांना, दवाखान्यातले सर्व कर्मचाऱ्यांना त्यांना या रथामधून भरपूर माहिती मिळाली.